आता बातमी आहे Shivsena पक्ष आणि चिन्हावरील सुनावणी संदर्भातली. सुप्रीम कोर्टात Shivsena पक्ष आणि चिन्हावरती आता वीस ऑगस्टला सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टानं आधी चौदा ऑगस्ट ही तारीख दिली होती, त्यानंतर सतरा सप्टेंबरला सुनावणी ढकलण्यात आली. आता हीच सुनावणी वीस ऑगस्टला घेण्यात येणार आहे. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राम, एकीकडे आपण बघतोय चौदा ऑगस्टची तारीख दिली, त्यानंतर सतरा सप्टेंबर आणि त्यानंतर आता ही सुनावणी वीस ऑगस्टला घेण्यात येते.
बिलकुल, सुप्रीम कोर्टामधून आता ही तारीख ते तारीख असं आपल्याला चित्र दिसतंय, कारण चौदा तारखेला म्हणजेच की आज ही सुनावणी होणार होती, परंतु काल रात्री कॉम्प्युटर जनरेटेड तारीख जी आहे ती दाखवण्यात आली सप्टेंबर महिन्यामधली, म्हणजे की एक महिन्याच्या नंतर.
हम्म हम्म
आणि आज पुन्हा सकाळी ती एक महिन्याच्या तारीख जी होती पुढच्या महिन्यातील ती आता वीस ऑगस्टवर आणलेली आहे. त्यामुळं वीस ऑगस्टला जर ही सुनावणी जर झाली आता दिलेल्या या वेळापत्रकानुसार, तर मात्र विधानसभेच्या अगोदर चिन्ह आणि पक्षाच्या संदर्भामध्ये निकाल येण्याची शक्यता आहे. परंतु ही तारीख पुन्हा जर ढकलली तर मात्र आणखी विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरच याच्यावर तोडगा निघू शकतो, म्हणजेच की उद्धव ठाकरेंना वाट पाहावं लागू शकते. त्यामुळे आता पाहावं लागणार आहे की उद्धव ठाकरे यांच्याकडून वकील कितीही आग्रही ही मागणी करतात की ऑगस्ट महिन्यामध्येच ही सुनावणी व्हावी. त्यामुळे आता पाहावं लागेल की वीस तारखेला काय होतं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद रामराजे या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.